सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत शिवजयंतीनिमित्त छोटे सोपे भाषण. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. ज्याचं नाव घेतल्यावर अभिमानाने छाती फुलते आणि मरणाच्या दारात उभ्या असलेल्यांना 12 हत्तीचे बळ संचारते, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंच्या पोटी एक शूरवीर तेजप्रतापी बाळ जन्माला आले. शिवाई देवीच्या नावावरून त्याचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. शिवबांचा जन्म झाला तेव्हा परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या. लाखो मराठा सैनिक मुघलांच्या चाकरीत होते. शेतकऱ्यांना कोणी वाली नव्हता. स्त्रियांवर अन्याय होत होते. त्यावेळी मासाहेब जिजाऊंनी स्वराज्य स्थापनेची संकल्पना शिवबांच्या मनात रुजवली. शिवबांनी वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. त्यांना या कार्यात तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, मुरारबाजी अशा अनेक मावळ्यांनी मोलाची साथ दिली. शिवाजी महाराज हे शूर, पराक्रमी, प्रजाहितदक्ष राजा होते. त्यांनी परस्त्रीला मातेसमान मानले. सर्व जाती धर्मांचा आदर केला. रयतेला सुखी केले. शिवरायांनी गनिमी काव्याचा वापर करून औरंगजेब, अफजल खान, शाहिस्ते खान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराज यांनी 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर अखेरचा श्वास घेतला. 19 फेब्रुवारी रोजी त्यांची जयंती शिवजयंती म्हणून मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. शेवटी एवढेच म्हणेन, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.